जिल्ह्यातील हजारो शिक्षकांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक अंकित यांना निवेदन दिले. राज्य सरकारने तातडीने शिक्षकांची भरती करावी ही प्रमुख मागणी घेऊन त्यांनी आपली कैफियत मांडली आहे.
बेरोजगारी प्रचंड वाढली आहे. आम्ही डीएड केले, बीएड केले, परंतु आम्हाला अद्यापही रोजगार उपलब्ध झाला नाही. गेली दहा वर्ष झाली टीईटीचा आदेश निघाला, आम्ही टीईटी दिली, शासनाचे सर्व निकष पूर्ण केले, परंतु अद्यापही शिक्षक भरती झाली नाही. राज्य सरकारने तातडीने पंच्याहत्तर हजार शिक्षकांची पदभरती करावी आणि आमचे बेरोजगारीचे संकट टाळावे यासह विविध मागण्यांचे निवेदन घेऊन आज जिल्हा परिषद येथे शिक्षक जमले होते. पाहुयात.
आमची नेमकी मागणी अशी की आता जूनमध्ये जून दोन हजार पंचवीसमध्ये टेट थ्री एक्झाम झालेली आहे. तर एक मुख्य मागणी आमची अशी आहे की सरकारने पंच पंच्याहत्तर हजार जागा लवकरात लवकर भराव्यात. दुसरी मागणी मुख्य म्हणजे की आता कंत्राटी पद्धतीने जे विद्यार्थी जॉईन झालेले आहेत त्यांना ऑलरेडी दोन वेळेस सरकारने जी आर काढून त्यांचा कार्यकाळ वाढवलेला आहे, पण त्यांची परत अशी मागणी आहे की परत तिसऱ्या वेळेस आमचा जी आर काढून आमची त्यांना कायमस्वरूपी करण्यात यावं. तर ही आमची एक मुख्य ही दुसरी मागणी आहे की त्यांना तो जी आर आता तिसरा जी आर न काढता सरकारने आमची इथं आम्ही दोन लाख अकरा हजार विद्यार्थ्यांनी इथं एक्झाम दिलेली आहे. आम्हाला पहिलं आमची पंच्याहत्तर हजार जागेची भरती करावी, आम्हाला जॉईन करून घ्यावं. आणि संच मान्यतेचं जे धोरण आहे, जो काळा जी आर आहे मार्च दोन हजार चोवीसचा, तर तो काळा जी आर सरकारने लवकरात लवकर रद्द करून आम्हाला तिथं शिक्षक भरतीसाठी आम्हाला जॉईन करून लवकरात लवकर घ्यावं. आणि पवित्र पो आम्ही निवेदन <clears throat> मनपा आयुक्त यांना पण दिलेले आहे. आता छत्रपती संभाजीनगर सी ओ यांना पण देण्यासाठी इथं आमची सर्व टीम आलेली आहे.
टीईटी देऊनही किती शिक्षक बेरोजगार आहेत जिल्ह्यात?
टी टी देऊन आता टी टीची सुरुवात दोन हजार तेरा पासून झालेली आहे. टी टी देऊन जवळजवळ आज ते दहा लाखाच्या आसपास डी एड बी एड आज बेरोजगार आहेत. त्यांचा रोजगारीचा प्रश्न आहे. अक्षरशः आजकाल मुलांचे लग्न होत नाहीत, अक्षरशः घरून अक्षरशः कसे पैसे पाठवावे हा घरच्यांचा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळं हे बेरोजगार जे आज आलेले आहेत तिथं एक आशा घेऊन काहीतरी आलेले आहेत की आम्हाला काहीतरी भेटन सरकारतर्फे, अशा पद्धतीने इथं आम्ही आलेलो आहे.